त्याचबरोबर वैजापूर गंगापूर मतदारसंघामधून आपले रमेश बोरनारे आमदार त्यांच्या मार्गदर्शनाखाली माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर हे शिवसेनेत आले, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. ते पण स्वगृहीच आले. तेच ना, म्हणजे अरे उबाठा म्हणजे तिथं आता ते ते ओरिजिनल आपलं आहे ना शिवसेना. कारण आता लोकांनी शिक्कामोर्तब केलं, आपण ऐंशी लढवल्या आणि साठ जिंकल्या, आता त्यांनी शंभर लढवून आरोपाचा किट पाडून वीसच जिंकले. त्यामुळे खरी शिवसेना, खरा धनुष्यबाण कुणाचा हे आपण ओळखलं आणि म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्ता इतर दुसऱ्या पक्षात राहणार नाही, उबाठात राहणार नाही, तो शिवसेनेमध्येच येईल. आणि तुम्ही आज शिवसेनेमध्ये आलात, तुमचं मनापासून मी स्वागत करतो. माजी नगराध्यक्ष साबीरभाई शेख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिनकर भाऊ पवार, जिल्हा परिषद सदस्य बादशाह पटेल, राजू नाना मगर, तसेच इतर सर्व लोकप्रतिनिधी यांनी देखील, बाकी बाबासाहेब जगताप, राजू डोंगरे, राम जाधव, दीपक राजपूत, अशोक हिंगे, अंकुश हिंगे, बाळासाहेब चव्हाण, संतोष काळवणे असे अनेक कार्यकर्ते, शेकडो कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचे मनापासून मी स्वागत करतो. तुमच्या भागात देखील एक चांगला आमदार, होतकरू आमदार म्हणून तिथं रमेश बोरनारे काम करतायत. नक्कीच आपल्याला विकासामध्ये त्यांचा फायदा होईल. तुम्हाला गेल्या वेळेस किती निधी मिळाला? तीन हजार कोटी. आणि इकडं योगेश कदम किती? साडेतीन हजार कोटी रुपये. अरे कधी बघितले होते असे निधी? त्यामुळे आणि उदय सामंत तुम्ही तीन हजार, म्हणजे बघा तीन तीन हजार कोटी रुपये विकास कामांसाठी. आणि आम्हाला म्हणतात खोक्या, काय म्हणतात? खोके किती घेतले काय? पन्नास खोके. अरे पन्नास नाही, आम्ही तीन तीन हजार खोके दिले, तीन तीन हजार कोटी रुपये दिलेत, पण ते वैयक्तिक नाही, विकास कामासाठी, तिथल्या भागातल्या मूलभूत सोयी सुविधांसाठी. आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर आरोप करत राहिलात, अडीच वर्ष आरोप केला, खोके खोके खोके. आता लोकांनी तुम्हाला खोक्यात बंद करून टाकलं या निवडणुकीमध्ये. त्यामुळे आता तरी आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. आणि हे सर्व लोक येत आहेत दररोज, रामदासभाई दररोज प्रवेश सुरू आहे आणि सगळ्या जे राज्यभरातून, प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून लोक येत आहेत आणि शिवसेनेचा भगवा हातात घेत आहेत. कारण हे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, ही विकासाला चालना देणारी शिवसेना आहे.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. भाऊसाहेब पाटील चिकटगावकर तुम्हाला देखील लवकर जबाबदारी देऊ आणि तुम्ही देखील चांगलं काम या ठिकाणी करा. पुन्हा एकदा मी मनापासून आज संजय कदम, भाऊसाहेब पाटील चिकटगावकर दोन्ही माजी आमदार आहेत, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि रामदास भाईंना देखील धन्यवाद देतो. रामदास भाई, मला वाटलं कधी संजय कदम आपल्यात येणार नाहीत, परंतु तुम्ही तुम्ही देखील तुम्हाला बरोबर योग्य वेळ आणि योग्य काळ माहीत असतो, त्या योग्य टाइम आणि योग्य वेळेस आपण तुम्ही तो निर्णय घेतलात. खरं म्हणजे बघा, आपली कायमची दुश्मनी नसते, कायमची कुठेही राजकारणामध्ये कायमचा शत्रू कायमचा मित्र नसतो. त्यामुळे या ठिकाणी विकासाला चालना देण्यासाठी संजय कदम तुमच्या सोबत आलेत. आज योगेश तुझे हात आणखी मजबूत होतील आणि या हाताने आपल्याला लोकांची कामं करायची आहेत. आपल्याला बाळासाहेबांनी ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण म्हणून आपल्याला शिकवण दिली, ती आपण अडीच वर्षात काम केलं. आणि म्हणूनच या अडीच वर्षामध्ये तुमच्या एकनाथ शिंदेने पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये काम केलं, अनेक योजना आणल्या, आता आतापर्यंत कधी न झालेले निर्णय आपण घेतले, ऐतिहासिक निर्णय घेतले, म्हणून लोकांनी त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अतिशय कधी नव्हतं एवढे यश या निवडणुकीमध्ये मिळालं. त्यामुळे कामाला महत्व आहे आणि म्हणून असंच काम आपण करत राहा. कुठेही तुम्हाला कामाला पैसे कमी पडणार नाहीत याची खात्री आपल्याला देतो. पुन्हा एकदा मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आता झालं दापोली, कोकण झालं, आता इकडं संभाजीनगर झालं, आता मुंबईचे आपले तीन नगरसेवक शिवसेनेमध्ये येत आहेत, त्यांच्याबरोबर देखील अनेक कार्यकर्ते आहेत. त्यांचा आपल्या नगरसेविका अंजली नाईक ताई आणि त्याचबरोबर दुसरे उमेश आपले माने, उमेश माने आणि रोचना चव्हाण या आपल्या तीन नगरसेविका या शिवसेनेमध्ये तीन नगरसेवक येत आहेत, त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आतापर्यंत भाई पन्नास आकडा पार झालेला आहे मुंबईतला, सिटिंग म्हणजे सतरा ते बावीस, सतरा ते बावीस, मग आता पन्नास क्रॉस झालेला आहे. सतरा ते बावीस या आजचे दोन पण सतरा ते बावीसच आहेत आणि त्यामुळे शिवसेना मुंबईमध्ये देखील वाढती आहे. इतर जे अपक्ष इतर काँग्रेस, इतर पक्षाचे जे लोक आले त्यांची संख्या वेगळी आहे, पण उबाठातून आलेले आता पन्नास क्रॉस झालेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये देखील शिवसेना वाढतीये आणि मुंबई महापालिकेवर देखील महायुतीचाच भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल अशा प्रकारचं वातावरण सगळीकडे निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी या सर्व आज ज्यांनी मतदार शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचं मनापासून स्वागत करतो. जो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ करण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करतील एवढीच आपल्याला मी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.